jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डीच्या भूपेंद्र राजाराम सावळेकडून दीड कोटी रुपये घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने मोठा आटापिटा केल्याची माहिती समोर येते. नगद मिळत नसलेल्या त्याच्या नावे राहुरीतील स्मॉल फायनान्समध्ये अकाउंट ओपन करण्यात आले. त्यात सावळेने दीड कोटी रुपये टाकून ते लगेचच काढून घेतल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान निलंबित केलेल्या चारही पोलिसांची विभागीय चौकशी करून झाल्याचं समजतंय. ग्रो ओव्हर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या कंपनीच्या नावाने शिर्डीत सुमारे तीनशे कोटींची फसवणूक करणाऱ्या सावळे यास अटक करण्यात आल्यानंतर पोलिसांच्या कृत्याला वाचा फुटली आहे. मोठ्या प्रयत्नानंतर शहरातील संवेदनशील समजल्या जाणाऱ्या दिल्ली नाका परिसरात सुरू करण्यात आलेल्या पोलीस चौकामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज उपलब्ध नसल्याने या चौकीमध्ये अंधाराचे साम्राज्य आहे. त्यामुळे या चौकीला वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून सध्या होत आहे. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात हाणामाऱ्यांच्या घटना वारंवार घडत असतात. त्यामुळे या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे व पोलीस चौकी सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थांनी वेळोवेळी केली होती. खरीप हंगाम सुरू होऊन महिनाभराचा कालावधी उलटला असताना पावसाने पुन्हा दडी मारल्याने श्रीरामपूर तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. त्यातच मका पिकांवर लष्करी आळी, सोयाबीनवर येलो मोझॅक तर कपाशी पिकांवर मावा, तुडतुडे रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठे संकट उभे राहिले. श्रीरामपूर पूर्व परिसरातील टाकळीभांड, खोकर, भोकर, कारेगाव, भरडापूर, कमालपूर, खानापूर, भामाठाण, माळवडगाव, बाजाठाण, मुठेवाडगाव, गुजरवाडी, खिर्डी या परिसरात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, कपाशी व मका पिकांची लागवड झाली आहे. पिके जवळपास एक महिन्याची झाली असून वाढीच्या अवस्थेत आहेत. मात्र गेल्या वीस दिवसांपासून या परिसरात पावसाने पाठ फिरवल्याने पिकांनी माना टाकायला सुरुवात केली आहे. अकोले आणि राजूर पोलीस ठाण्याचे अधिकारी तसेच उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी केली असून अवैध दारू विक्री तात्काळ बंद न झाल्यास पंधरा ऑगस्ट पासून आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय. अकोले तालुक्यातील पंचवीस गावांमध्ये सर्रासपणे दारू विक्री सुरू आहे. संगमनेर, शेंडी, ठाणगाव येथून उघडपणे दारूची वाहतूक केली जाते. वीरगाव फाटा आणि इंदोरी फाटा या ठिकाणांवरूनही दारूची नियमितपणे ने आण होते आहे. कोपरगाव नगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी शहरातील सुमारे आठशे अतिक्रमणे हटवण्यासाठी राबवलेल्या मोहिमेवर दहा लाख एक हजार सातशे एकसष्ट रुपये इतका खर्च झालाय. मात्र आज पुन्हा त्याच्या ठिकाणी अतिक्रमणाची स्थिती जैसे थे झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या संपूर्ण मोहिमेचा व्यर्थ खर्च जनतेच्या कररूपी पैशातून झाला असल्याने ही मोहीम काही ठराविक अतिक्रमणधारकांनाच टार्गेट करण्यासाठीच होती का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात गाळप केलेल्या ऊसाचे एक रकमी व्याजासह पेमेंट तात्काळ अदा करावे, अन्यथा दिनांक पाच ऑगस्ट पासून शेवगाव तालुक्यातील कार्यालयाच्या प्रांगणात संबंधित ऊस उत्पादकांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. शेवगाव, गेवराई, पैठण या तालुक्यांसह परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केदारेश्वर सहकारी साखर कारखान्यास गळीतासाठी ऊस दिला. कारखान्याचा गळीत हंगाम संपून जवळपास सहा महिन्यांचा कालावधी लोटलाय. मात्र काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अजूनही त्यांच्या ऊसाचे पेमेंट मिळालेले नाही. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. खरवंडी येथील युवकाने पुणे कोथरूड येथील एकवीस वर्षीय युवतीस पळवून आणले होते. या प्रकरणी शिंगणापूर पोलिसांनी संशयित इसमास व हरवलेल्या मुलीस कोथरूड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. याबाबत शिंगणापूर पोलीस ठाण्याकडून समजलेली माहिती अशी की कोथरूड पुणे येथील एकवीस वर्षीय युवती हरवल्याची फिर्याद दाखल झालेली होती. पुणे पोलिसांनी सूत्रे हलवत हरवलेली मुलगी ही खरवंडी येथील युवकाने पळवून आणली असल्याची माहिती मिळाली. त्यांनी शिंगणापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांना ही माहिती सांगितली. अकोले तालुक्यातील आदिवासी भागाचे केंद्र समजल्या जाणाऱ्या राजूर गावात सन दोन हजार पाच मध्ये ऐतिहासिक असा दारूबंदी ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला होता. मात्र या ठरावाचे इतिवृत्त सध्या गहाळ झाल्याचे समोर आले असून माहिती अधिकारात विचारलेल्या प्रश्नांवर राजूर ग्रामपंचायतीने लेखी स्वरूपात सादर माहिती ही माहिती अधिकार कार्यकर्ते किरण माळवे यांना दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्ते किरण माळवे यांनी सन दोन हजार पाच मध्ये झालेल्या दारूबंदी संदर्भातील ग्रामसभेच्या ठरावाची तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आदेशाची छायांकित प्रत माहिती अधिकारात मागवली होती. यावर उत्तर देताना राजूर ग्रामपंचायतीने नमूद केले आहे की दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजीच्या ग्रामसभेचा मुद्दा क्रमांक एक अन्वये झालेला ठराव आणि त्याचे इतिवृत्त हे कार्यालयीन देवाणघेवाण प्रक्रियेमध्ये प्राप्त झालेले नाही. तसेच कार्यालयीन दस्तऐवज तपासूनही संबंधित आदेश वा कागदपत्रे उपलब्ध नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील एरंडगावसह खानापूर परिसरात अनेक दिवसांपासून भुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट झाल्याने शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. जायकवाडी धरणातील पाण्याच्या मोटारी चोरीचे प्रमाण वाढले असून शनिवारी रोजी मध्यरात्री चोरटे धरणाच्या कडेला असलेल्या पाण्याच्या मोटारी व वायर चोरून नेत असताना वस्तीवरील शेतकरी जागे झाले. यामुळे साडेसात एच पी पाण्याची मोटार व वायर रस्त्याच्या कडेला टाकून हे चोरटे पसार झाले. तसेच सोमवार रोजी शेतकरी आसाराम केशव गोबरे यांच्या डाळिंब बागेतील डाळिंब भुरट्या चोरट्यांनी रात्री बाराच्या नंतर तोडून नेले, तर काही डाळिंब फळे जागेवर तोडून टाकली. सध्या डाळिंबाला बाजारात प्रति क्विंटल तीनशे ते तीनशे पन्नास रुपये असा भाव मिळत असल्याने चोरटे डाळिंबाची चोरी करत आहेत.
अकोले तालुक्यातील एका शासकीय विश्रामशाळेत शिकणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीने शाळेतील शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापिका आणि महिला शिक्षकांविरुद्ध अश्लील वर्तन, छेडछाड आणि मानसिक छळ केल्याचा आरोप करत अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी सांगितले की पीडित विद्यार्थिनी ही इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असून सन दोन हजार तेवीस मध्ये ती इयत्ता आठवीमध्ये असताना शाळेच्या निवासी हॉस्टेलमध्ये राहत होती. त्यावेळी शाळेतील शिक्षक धुपेकर याने तिचा व तिच्या मैत्रिणीचा विनयभंग केला व घडलेला प्रकार विद्यार्थिनीने शाळेची मुख्याध्यापिका कुलथे हिला सांगितला असता तिने हा प्रकार घरी सांगू नको असे सांगितले आणि त्यानंतर धुपेकर याची दुसऱ्या शाळेत बदली करण्यात आली. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.